मित्रांनो, बृहमुंबई महानगरपालिकेमार्फत परमनंट अशी भरती केली जाणार आहे. निरीक्षक पद या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरली जाणार आहे आणि ज्यासाठी 19 ऑक्टोबर 2024 पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. 29,200 ते 92,300 इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. जर तुमचं वय 18 ते 30च्या दरम्यान असेल तर तुम्ही या 178 परमनंट पोस्टसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, बृहमुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील निरीक्षक या संवर्गातील एकूण 178 रिक्त पदे भरली जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून www.portal.mcgm.government.in या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना जो व्हॅलिड ईमेल ऍड्रेस आहे तो तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे, कारण याच ईमेल ऍड्रेस थ्रू महानगरपालिकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. मित्रांनो, गट क संवर्गातील एकूण 178 पदं भरली जात आहे, ज्यासाठी 29,200 ते 92,300 इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. परमनंट अशी पोस्ट असणार आहे. मुंबई महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. 178 जी पदं भरली जात आहे त्याचं वॅकन्सी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. म्हणजे कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती वॅकन्सी असणार आहे त्याचे संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिलेला आहे. काही सूचना दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. प्रत्येक कॅन्डिडेटला म्हणजे प्रत्येक एका उमेदवारास एकच अर्ज सादर करता येणार आहे आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांना खुल्या प्रवर्गामध्ये देखील अर्ज करू शकण्याची मुभा असणार आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जर मित्रांनो तुमचं कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेमध्ये 100 गुणांचा मराठी विषय असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे माध्यमिक शालांत परीक्षेमध्ये तुमचा 100 गुणांचा मराठी विषय असेल आणि ही परीक्षा तुमची उत्तीर्ण असेल तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे MSCIT असेल, JECT असेल किंवा CCC असेल, या व्यतिरिक्त बाकीचे जे प्रमाणपत्र या ठिकाणी मेन्शन केले यापैकी कोणताही एक प्रमाणपत्र असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. नसेल तर निवड झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत तुम्हाला सदर प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठी व इंग्रजी टंकलेखनाचा प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट इतका वेग तुमचा असणं आवश्यक असणार आहे आणि त्या संदर्भाचं व्यावसायिक प्रमाणपत्र तुम्हाला सादर करणं अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीची तुमची पात्रता असणार आहे. तुम्ही जर ही पात्रता फुलफिल करत असाल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. जर नसेल तर 2 वर्षाचा कालावधी तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला हे प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांसाठी 18 ते 38 वर्षापर्यंत अप्लाय करणं आवश्यक असणार आहे. जर तुमचं वय 38 वर्षापर्यंत असेल तुम्ही अप्लाय करू शकता. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता मागासवर्गीय उमेदवारांसाठी 43 वर्ष, माजी सैनिक असेल, यांच्यासाठी 45 वर्ष, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी 45 वर्ष, खेळाडू उमेदवार असेल 43 वर्ष, अशा वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार तुम्ही किती वयाची विशेष सूट असेल हे देखील चेक करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, निवडीचे निकष तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम निरीक्षक या पदाकरता तुमची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा संगणकावरती घेतली जाणार आहे आणि त्यानंतर तुमची गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचा दर्जा जो आहे तो पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान असणार आहे. म्हणजे पदवीचे जे प्रश्न आहे ते या ठिकाणी विचारले जाणार आहे. मात्र यापैकी मराठी आणि इंग्रजी हा जो विषय आहे या विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा मात्र माध्यमिक शालांत परीक्षेच्या म्हणजे 12वीच्या दर्जाचा असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तुमचे स्वरूप असणारे परीक्षेचं. यामध्ये मराठी भाषा व्याकरण 10 प्रश्न 20 मार्कला, इंग्रजी भाषा व्याकरण 10 प्रश्न 20 मार्कला, या पद्धतीने 100 प्रश्न 200 मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी 120 मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिका जी आहे यामध्ये तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्राचा भूगोल, सामाजिक इतिहास, हवामान, स्थानिक वैशिष्ट्य, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे विविध प्रकल्प, महानगरपालिकेचा अर्थसंकल्प, महानगरपालिका प्राधिकारी यांच्याशी निगडीत प्रश्न विचारले जाणार आहे. त्यानंतर इंग्रजी व्याकरण ही जी विषय आहे या विषयामध्ये ऑनलाईन परीक्षा तुमची इंग्रजीमधून घेण्यात येणार आहे, तर मराठी व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा तुमची मराठी भाषेतूनच घेण्यात येणार आहे. बाकीचे जे विषय आहेत त्यांची परीक्षा तुम्ही मराठी किंवा इंग्रजी असे तुमच्या सोयीनुसार या ठिकाणी देऊ शकणार आहे. कोणत्याही प्रकारचा इंटरव्ह्यू म्हणजे मौखिक चाचणी तुमची या ठिकाणी घेतली जाणार नाही, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, यामध्ये बहुनिष्ठ स्वरूपाची जी तुमची ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे याच्यात निवड झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी काही मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला www.portal.mcgm.government.in या संकेतस्थळावरून जाऊन करायचा आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकणार आहात. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी आणि परीक्षा शुल्क भरण्यासाठी 20 सप्टेंबर 2024 पासून 19 ऑक्टोबर 2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकणार आहात आणि परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहात. यामध्ये राखीव म्हणजे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 1000 रुपये तर मागास वर्गातील उमेदवारांना 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. अनाथ जे अर्जदार आहे त्यांच्यासाठी देखील 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क त्यांना भरणं अनिवार्य असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरायचा. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन देखील तुम्ही वापरू शकणार आहे. बाकी रिझर्वेशनचं कसं प्रोव्हिजन असणार आहे वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. परीक्षेला जाताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. उमेदवारांसाठी सर्वसाधारण काही अटी दिल्या आहे त्या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे.
त्यानंतर मित्रांनो, उमेदवारांना अर्जासोबत खालील नमूद केलेली शैक्षणिक व्यावसायिक प्रमाणपत्र व इतर कागदपत्र अपलोड करणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही अर्ज करण्याच्या अगोदर व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे आणि जर अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.